शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. हाँ, विद्या का.
बी पी शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ मुळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण शिरूर येथील ग्रामीण रुग्णालयास भेट देण्यास आलेलो आहोत.
म्हणजे जन्मलेल्या बाळाला, नंतर बाळ जर समजा तीन महिन्याचं झालं, बाळ जर परत साडे अं, म्हणजे साडेनऊ महिन्याचं झालं, नंतर दीड वर्षाचं, असं करून आपण त्यांना पाच वर्षापर्यंत विविध लस देतो. तुमच्या शाळेत तुम्हाला गोळी दिली जाते का जंताची? त्या प्रकारे तुम्ही हात धुवायचा आहे, परत त्याच्यावर इन्फेक्शन होऊ नये किंवा त्याच्यावर संसर्ग होऊ नये म्हणून. आता तुमच्या सगळ्यांच्या वरतीच आहे, तुम्हाला वरती घ्यायची गरज आहे का? नाही, बरोबर. आता हात असे वर घेतल्यानंतर तुम्ही हात पाण्याने नळाखाली धुतलं किंवा मग बादलीमधून ते पाणी हातावर टाकलं, टाकल्यानंतर काय करायचंय, डेटॉलचं डेटॉल तुम्ही हातावर घेता, कशा कशाने हात धुता? हा रा डेटॉल दोघं साबणाने.
स्वस्थ शरीर हो जीवन में कर तो सारे लक्ष्यों को पालेगा। निर्मल
मग ते इंजेक्शन किती नंबरला दिलं जातं? वन किंवा दिसतं का इथं तुम्हाला? त्यात काय लिहिलेले नाव बघा बरं. औषध, औषध आपल्याला त्या ठिकाणी इथं काय लिहिलेले नाव वाचा वरती, बाह्य रुग्ण विभाग. त्या निकित मॅडम आहे पाठवा. आता तुम्हाला जर हॉस्पिटलमध्ये यायचं असेल तर सगळ्यात पहिले आपण काय करायला पाहिजे, केस पेपरच्या रूम मध्ये जायचं आणि पाच नंबरला परत डॉक्टर बसतात. ठीक आहे, पाच नंबर विभाग आहे, बरोबर आहे की नाही? हा आमचा विभाग आहे. ठीक आहे, मध्ये आम्ही काय काय करतो माहिती आहे का तुम्हाला? ज्या रुग्णांना शुगर, बीपी आहे अशा रुग्णांची आम्ही या ठिकाणी काय करतो, तपासणी करतो.
स्वस्थ शरीर हो जीवन में कर तो सारे लक्ष्यों को पालेगा। निर्मल हो तन पावन हो मन, मन के वो मन के पालेगा। परमात्मा की आत्मा को आत्मा से मिला लेगा।
मॅजिक आहे की नाही? बरोबर.
चाललेला आहे. या हॉस्पिटलमध्ये कोणकोणते शिबिरं घेतले?
असेल तर डोळ्याचे ऑपरेशन या ठिकाणी मोफत केलं जातं. इथं पेशंट चेक केला जातो एकोणीस नंबर वार्डमध्ये. जर पेशंटला काही प्रॉब्लेम असेल, त्या पेशंटला इथून ससून हॉस्पिटल पुणे या ठिकाणी मोफत त्यांचं ऑपरेशन केलं जातं.
पहिली गोष्ट, मोबाईल बिलकुल वापरायचा नाहीये. ते गाजर, बीट, पपई. काय सांगितलंय? गाजर याचं सेवन करायचं आहे, रोज खायचं आहे. गुळ शेंगदाण्याचे लाडू खायचे आहे, खजूर, काळे मनुके. हे कशासाठी? तुमच्या डोळ्याच्या आरोग्य. ह्या दोन तीन गोष्टी पाळा. घरचं जेवण करा, मॅगी खाऊ नका आणि सगळ्यात महत्वाचं, मोबाईल बघायचा नाहीये. तुम्ही मैदानी खेळ खेळा, रोज अकरा सूर्यनमस्कार करा, पण मोबाईल घ्यायचा नाहीये. आजची टॅगलाईनच ती आहे, मोबाईल घ्यायचा नाहीये. ओके.
ध्यान लगाए हम.